रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल जे अंतरवली सराटीमध्ये जे घडलं ते माननीय prakash ambedkar साहेबांच्या मनासारखं घडलं असं विधान मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटलांची ती क्लिप मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्या माहितीस्तव टाकणार आहे. मित्रांनो, सध्या तरी मनोज जरांगे पाटलांचा स्वतः प्रत्यक्ष राजकारणामध्ये उतरण्याचा किंवा राजकारणामध्ये येण्याचा कोणताही मानस नाही आणि हा मानस नसण्यामागे त्यांची जी भूमिका आहे किंवा त्यांच्या मनामध्ये कुठंतरी एक भीती आहे की जर आपण राजकारण केलं, जर आपण राजकारणामध्ये जर उतरलो तर समाजामध्ये जी एकी झालेली आहे किंवा समाजाचा जो मुख्य प्रश्न आहे आरक्षणाचा, तो मागे पडून त्यामध्ये विभागणी होईल आणि हातामध्ये काहीच येणार नाही. मित्रांनो, जशी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मनस्थिती आहे अगदी तशीच माननीय prakash ambedkar साहेबांच्या शब्दामध्ये रयतेच्या मराठ्यांची मनस्थिती आहे. जो सर्वसामान्य रयतेचा मराठा आहे, या रयतेच्या मराठ्याला हे चारही प्रस्थापित पक्ष नको आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर माझं म्हणणं खोटं वाटत असेल तर काल अंतरवली सराटी येथे झालेलं मनोज जरांगे पाटलांचं भाषण पहा आणि त्या भाषणामध्ये खालून जो पब्लिकचा जो रिस्पॉन्स होता किंवा त्या पब्लिकचं जे म्हणणं आहे ते अगदी स्पष्टपणे व्हिडिओमध्ये आहे. वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमावर हे सगळं उपलब्ध आहे आणि त्यामध्ये प्रत्यक्ष सर्व मराठ्यांचं एकदम म्हणणं आहे की आम्हाला हे चारही प्रस्थापित पक्ष नको आहेत, आम्हाला नवीन पर्याय हवा आणि हा नवीन पर्याय देताना आम्हाला समाजातील सर्व जाती धर्मांना सुद्धा सामावून घ्यायचं आहे, त्यांना सुद्धा उमेदवारी द्यायची आहे आणि उमेदवार कोणत्याही जातीतला असो, दलित असो, ओबीसी असो, मुस्लिम असो, आम्ही पूर्ण ताकदीने शंभर टक्के त्याला मतदान करणार, परंतु या चारही प्रस्थापित पक्षांना मतदान करणार नाहीत. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये काय होईल काय नाही हे सांगता येणार नाही, परंतु जी मनस्थिती आहे, ज्या मनातल्या भावना आहेत, ज्या मनातल्या वेदना आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे लोकांची मानसिकता ही या प्रस्थापित पक्षांना गाडण्याची आहे आणि नवा पर्याय देण्याची आहे. आणि मित्रांनो, असा नवा पर्याय एक दूरदृष्टी ठेवून माननीय prakash ambedkar साहेबांनी सर्वांसमोर ठेवलेला आहे आणि तो नवा पर्याय आहे वंचित बहुजन आघाडी. किमान मित्रांनो, आता अनेक ठिकाणी मराठा समाज अपक्ष उमेदवार देणार आहेत आणि मला वाटतं आता वंचित बहुजन आघाडीला सुद्धा महाविकास आघाडीमध्ये कसलंही स्थान नसल्यासारखं आहे. कालच मी सांगितलं, फक्त केवळ आणि केवळ एकच जागा देण्यात आलेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये माननीय prakash ambedkar साहेबांसोबत जो धोका झाला त्याचं सर्व श्रेय मी ऊध्दव ठाकरे यांना देतो, कारण सर्व जिम्मेदारी ही ऊध्दव ठाकरे यांची होती आणि वंचित बहुजन आघाडीची जी युती झाली होती ती ऊध्दव ठाकरे यांच्यासोबत झाली होती. काल मित्रांनो, एका ऊध्दव ठाकरे यांच्या समर्थकाने एक कॉमेंट केली की जर ऊध्दव ठाकरे जर नसते तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोरोना काळामध्ये लाशी दिसल्या असत्या.
भारतीय जनता पार्टीने कसल्याही ऑक्सिजनच्या बॅग पुरवल्या नसत्या, ऑक्सिजन पुरवला नसता. मित्रांनो, ऊध्दव ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये जे डिसिजन घेतले, जो निर्णय घेतला, जे काम केलं त्याचं स्वागत आम्ही सर्वांनी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे, माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेलं आहे, त्याबद्दल कसलंही दुमत नाही. परंतु मित्रांनो, ऊध्दव ठाकरे यांच्या जाग्यावर कोणताही जरी मुख्यमंत्री असता तरी माझ्या माहितीस्तव माझ्या वैयक्तिक अनुभवावरून तेवढंच काम झालं असतं, तो कोणत्याही पक्षाचा, अगदी भारतीय जनता पार्टीचा असता तरी. मित्रांनो, या मागं लॉजिक आहे. साधारणतः दोन हजार तीन साली मी जेव्हा आग्रा येथे होतो उत्तर प्रदेशमध्ये, एक वेळेस मला आग्रा येथे रात्री आठ वाजता तेथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, तेथील सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याचा योग आला आणि त्यावेळेस मी तेथील सरकारी दवाखान्यांची जी हालत पाहिली मित्रांनो, इतकी बेकार हालत होती की त्यामध्ये एखादा चांगला माणूस जरी नेऊन टाकला तरी तो दोन दिवसामध्ये प्रचंड आजारी पडेल अशी दुर्दशा तेथील उत्तर प्रदेशमधील हॉस्पिटलची आहे. आता महाराष्ट्रात सुद्धा फार काही चांगली परिस्थिती नाही, किमान त्या तुलनेमध्ये दहा पट पंधरा पट चांगली व्यवस्था महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे बेसिक स्ट्रक्चर आहे हॉस्पिटलचं ते उत्तर प्रदेशच्या तुलनेमध्ये चांगलं असल्यामुळे त्याचा फायदा ऊध्दव ठाकरे यांना झाला. आणि हे बेसिक स्ट्रक्चर ऊध्दव ठाकरे यांना आयतं उपलब्ध असल्यामुळे ऊध्दव ठाकरे यांना निर्णय घेताना किंवा मॅनेजमेंट करताना कसलाही त्रास झाला नाही. आता दुसरं मित्रांनो, जे इंजेक्शन रेमडेसिवीर होतं हे अत्यंत चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे अनेक पेशंट दगावले, अनेक पेशंट शारीरिकदृष्ट्या कमजोर झाले, ही गोष्ट सुद्धा दुर्लक्षित करता येणार नाही. आणि जो रेमडेसिवीर इंजेक्शन जे कोरोनासाठी लागूच नव्हतं किंवा ज्याचा शोध कोरोनासाठी लागलेला नव्हता असं इंजेक्शन कोरोनासाठी देण्यात आलं आणि त्या इंजेक्शनच्या साईड इफेक्टने अनेक पेशंट दगावले, अनेक पेशंट शारीरिकदृष्ट्या कायमस्वरूपी कमजोर झाले आहेत. आता या सर्वांची जिम्मेदारी कोण घेणार? मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर मी शंभर टक्के सांगतो की ऊध्दव ठाकरे यांच्या जागेवर दुसरा कोणताही मुख्यमंत्री झाला असता किंवा कोणीही असता तरी तेवढंच काम झालं असतं, हे सुद्धा लक्षात घ्या. उत्तर प्रदेशमध्ये जी अवस्था झाली, उत्तर प्रदेशमध्ये तुम्हाला सांगितलं बेसिक स्ट्रक्चर नीट नसल्यामुळे आणि तेथील सर्वसामान्य लोकांची परिस्थिती सुद्धा अत्यंत गरीब आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, म्हणजे ते वैयक्तिकरित्या सुद्धा उपचार घेण्यामध्ये असक्षम असल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये परिस्थिती हाताबाहेर गेली आणि त्याचा परिणाम उत्तर प्रदेशमध्ये दिसला.
आता मित्रांनो, आपला जो आजचा मुख्य विषय होता की आता मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊ शकतात का, यापेक्षा मला असं वाटतं मित्रांनो, मनोज जरांगे पाटील प्रत्यक्ष राजकारणामध्ये येणार नाहीत, परंतु जर महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीचं जर नाही जुळलं तर ज्या भागामध्ये अपक्ष उमेदवार उभा आहेत किंवा मराठा समाज उभा आहे अशा जागावर वंचित बहुजन आघाडीने बोलणी करून काही सीट वंचित बहुजन आघाडीला आणि काही समाज हे जे अपक्ष आहेत मराठा समाजातून लढणारे त्यांना अशी विभागणी किंवा अशी चर्चा होऊ शकते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी मराठा समाजाला आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण एकमेकांशी कॉन्टॅक्ट करून यावर एक रणनीती ताबडतोब बनवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण सर्व मिळून या प्रस्थापित पक्षांना शह देऊ शकतो. तसं वातावरण, तशी परिस्थिती, तशी लोकांची मानसिकता सध्या तयार झालेली आहे. एवढं पॉझिटिव्ह वातावरण परत भेटणार नाही, म्हणजे ही एक सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा फायदा उचलण्यात यावा, या सुवर्ण संधीचा फायदा उचलण्यात यावा त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.